इचलकरंजीची जीर्ण कृष्णा नळपाणी योजना शेतकऱ्यांच्या मुळावर. सततच्या लिकेजमुळं शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान. कुरुंदवाड शिरढोण मार्गालगत इचलकरंजीला जाणारी कृष्णा नळपाणी योजनेच्या सततच्या लिकेजमुळं शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. लिकेजच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेली पिकं वाया जात आहेत. तसेच ही पाईपलाईन जीर्ण झाल्यामुळं या परिसरातील काही शेती क्षारपड झाली असल्यानं ही नळपाणी योजना शेतकऱ्यांच्या मुळावर उठली असल्याचं चित्र सध्या या परिसरात पाहायला मिळत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय के डब्ल्यू डीचे मुख्य प्रतिनिधी संतोष तारळे यांनी. इचलकरंजी शहरासाठी गेल्या अनेक वर्षापासून कृष्णा नळपाणी योजना कार्यान्वित आहे. या योजनेला बरीच वर्ष झाल्यानं ही नळपाणी योजना जीर्ण झाली आहे. त्यामुळे कुरुंदवाड शिरढोण मार्गावर नळपाणी योजनेचे लिकेज मोठ्या प्रमाणात होत असते. याचा फटका या परिसरातील शेतकऱ्यांना बसत आहे. सतत होणारे लिकेज आणि त्यामधून येणारे पाणी शेतकऱ्यांच्या शेतात जात असल्यामुळं हातातोंडाशी आलेली पिकं वाया जात असल्याची प्रतिक्रिया या परिसरातील शेतकरी वर्गातून उमटत आहे. तसेच या परिसरातील शेतीही क्षारपड बनत असल्याची भावनाही शेतकऱ्यांनी के डब्ल्यू डी न्यूजशी बोलताना दिली. प्रत्येक वेळेला शेतकऱ्यांच्याच वाट्याला असा प्रकार का घडतो, याचं उत्तर शिरोळ शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढत असलेल्या संघटनांनी शोधण्याची सध्या गरज आहे. गेल्या अनेक वर्षापासून या नळपाणी योजनेचा त्रास या परिसरातील शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे. याकडे मात्र सतत दुर्लक्ष केलं जात असल्याचं चित्र या परिसरात आहे. दरम्यान इचलकरंजीच्या जीर्ण झालेल्या कृष्णा नळपाणी योजनेच्या दुरुस्तीसाठी नगरपालिकेनं निधी लावला असून या योजनेचे काम सुरू आहे. मात्र कुरुंदवाड ते शिरढोण या मार्गावरील सुमारे तीन ते चार किलोमीटर अंतरावरील काम तांत्रिक अडचणीमुळे थांबलं असल्याचं समजतं. त्यामुळे तेथील प्रश्न कधी निकालात निघणार व योजनेचं काम कधी पूर्ण होणार असा सवाल उपस्थित होत आहे. Santosh Tare, K W D news, Kurundwad.
एकोणीसशे पंच्याण्णव ते शहाण्णव दरम्यान आमची ही इचलकरंजी गेलेली कृष्णा नळ पाणीपुरवठा योजना, तर मग त्यावेळी टेंडरमध्ये अ, ज्यावेळी आपलं खोद पाईप घालण्यासाठी उकरतोय त्यावेळी खाली त्या टेंडरमध्ये असं होतं की खाली मुरुम टाकायचं आणि त्याच्यावर पाईपा घालायच्या. तसं त्यावेळी असं झालं नाही. आणि पाचशे चाळीसची एक मोटर, अशी चार मोटर आहेत, दोन स्पेअरला असतात आणि दोन चालूवर असतात. पाचशे चाळीसची एवढं हासपरची दोन मोटर जर चालू झाली तेवढं एवढं हायब्रेशन एवढं येतं आहे की ते जागोजागी कुठं जागोजागी ते लिकेज होतं आहे. आणि ते लिकेज झाल्यामुळं आमच्या ह्या शिरढोण भागात, कुरुंदवाड भागात आणि टाकवडे भागात ह्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतं आहे आणि पालेभाज्या, फळभाज्या आणि ऊसाचं नुकसान होतं आहे. आणि जर जर मोठं लिकेज झालं तर शेतकरी दे शेतकरी देशी धुळ्याला लावतो आहे, त्याच्या त्याच्या रानात चर पडत्या आणि त्याच्या ह्याच्यात कोण मागं पुढं बघत नाही. जर असंच झालं तर शेतकरी अं, शेतकऱ्याचं काय भलं होणार नाही एवढं.